मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाच्या 1846 पदांची मेगा भरती होणार आहे. ही पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. चला तर मग याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. पदसंख्या 1846 पदे. पदाचे नाव कार्यकारी सहाय्यक लिपिक. शैक्षणिक पात्रता, जर तुम्ही अर्ज करणार असाल तर 12वी आणि पदवी परीक्षेत पहिल्या प्रयत्नात किमान 45% गुण मिळवून तुम्ही उत्तीर्ण झालेले असावे. नोकरीचे ठिकाण आहे मुंबई. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 सप्टेंबर 2024 आहे. अधिक माहितीसाठी व अधिकृत वेबसाईट आणि जाहिरात डाउनलोड करण्यासाठी व्हिजिट करा www.praavinya.com या वेबसाईटला. महत्त्वाच्या सूचना पाहूयात. या भरतीसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरूनच अर्ज सादर करावेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 सप्टेंबर 2024 आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. अधिक माहितीकरता कृपया दिलेली PDF जाहिरात बघावी. PDF जाहिरात तुम्हाला www.praavinya.com या वेबसाईटवरती मिळेल. अशाच नवनवीन job अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.